शिक्षण, आरोग्य, सामाजिक, राजकीय, कृषीविषयक आणि सांस्कृतिक माहितीचं सक्षम व्यासपीठ. सरपंच माझा, एकच ध्यास, गावाचा विकास.
मी राजेंद्र नाईक आपल्याला या ठिकाणी मी कसारे गावच्या आमच्या गावच्या तलावावरती उभा आहे आणि ह्यो तलाव प्रशासकीय तलाव आहे. आणि या ठिकाणची जी हे आपण बघत आहोत, या ठिकाणी हे जे झाड आहे, इकून जो वरती रस्ता होता पूर्वी पहिल्यापासून वरती असं त्याला साईडनं तोडी लावलेला होता, जाण्यासाठी रस्ता केला होता, मोठी गाडी फाटकापर्यंत जायची. आज आपण पाहू शकता का या ठिकाणी हे जे झाडं झालेली आहे, इथून पुढे ते फाटकाकडे जाता येत नाही, मोटरसायकलसुद्धा पुढं जात नाही, तेव्हा मोठ्या गाडीचा विषय नाही. आणि या ठिकाणचा हा जो मोठा हे आहे, हे झाडं आहे, हे झाडं मोठमोठे झालेले आहे, याची प्रशासनाने कुठली दखल घेतली नाही, यांचं प्रशासनाचं याच्याकडे लक्ष नाही. आणि आता निळवंड्याचं पाणी आल्यापासून इथं हा हमेशा ह्यो तलाव ओव्हरफ्लोमध्ये भरल्या जाणार आहे. आणि याचावाला जेव्हा ह्यो भरतो, इथं 2 वर्ष पाणी टिकून असतं या तलावामध्ये. आणि इथं जे पोटाला जे झाडं वगैरे आहे, मोठमोठे खोडं झाले, उद्या याने जर जागा हे केली तर तलावाला फुटू शकतो आणि ती भीती आहेच. कारण उन्हाळ्यामध्ये ह्या तलाव भरावावरती वरती अशी पूर्ण अशी भेग दिसते उन्हाळ्यामध्ये. आता पानकाळ्यामुळं ती बुजल्या गेली, नाही तसं इथून तिथून अशी रेष पडलेली आहे याला. तेव्हा प्रशासनाने वेळीच याचीवाली डागडुजी करून आणि याचावाला मरम्मत केली पाहिजे आणि नाहीतर ह्यो भविष्यामध्ये गावाला धोका आहे. आणि हा एवढा मोठा हा जुना घातलेला बंधारा आहे, शासनाचे पैसे जर असं झालं तर फुकट जातील. तेव्हा प्रशासनाने याची दखल घेतली पाहिजे आणि याला जे पुढं तोडी लावलेलं आहे त्या पूर्वी या कोणी काढून नेल्या तर त्याही परत पूर्ववत करून त्या व्यवस्थित केलं पाहिजे. आणि आता हा भविष्यामध्ये इथं विमानतळ जवळ असल्या कारणाने पाण्याची फार मोठी व्यवस्था आहे आणि ही व्यवस्था आपलेवाले सर्वांसाठी, आमच्या गावांसाठी बी फार मोठी व्यवस्था आहे. 4 गावं याला अवलंबून आहे, मेंढवण, कवठं, कसारे, लोहारे हे सर्व गावं या तलावावरती अवलंबून आहे. तरी हे प्रशासनाने याची नोंद घ्यावा आणि हे ना जर याचीवाले तुम्ही डागडुजी करणार नसेल तर अन्यथा आम्हाला गावकऱ्यांना याच्यावरती पुढील काही ठोस निर्णय घ्यावा लागतील. कारण भविष्यासाठी इथून मागे भरत नव्हतं, एवढा पाणकाळा होत नव्हता, त्याच्यामुळं आम्ही विचार केला नाही. परंतु आता जर एवढं पाणी आहे तर हे पाणी भविष्यामध्ये कायम असणार आहे. तेव्हा या झाडाची याची सरकारने दखल घेतली पाहिजे. हे इथलं निर्माण करून इथं फाटकातून पाणी सोडण्यासाठी जाण्यासाठी रस्ता राहिला नाही, तर तो त्यांनी प्रत्येक दरवर्षी याच्यासाठी काही जर निधी असेल तर तो वापरला गेला पाहिजे. इथं कुठलाच निधी वापरला जात नाही. तेव्हा हे फाटकाची मरम्मत केली पाहिजे. ते फाटकसुद्धा आम्ही बळच JCBने माती टाकून दाबलेलं आहे. तरी ह्या गोष्टी प्रशासनाने लक्षात घ्यावा अशी मी प्रशासनाला.